नव अंकुर रुजेल, नव पालवी फुटेल. नव अंकुर रुजेल, नव पालवी फुटेल. नव शब्दांची नव मालिका शब्दमानसी गुंफेल. नव अंकुर रुजेल, नव पालवी फुटेल. शब्दमानसी, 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 शब्दमानसी.
लोक हो नमस्कार. आत्ता या क्षणी शब्दमानसी ऐकणाऱ्या पाहणाऱ्या प्रत्येकाचं मनापासून स्वागत. मंडळी, आज पाहूया सकल संत विठ्ठल रंग या आपल्या मालिकेचा भाग दुसरा. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक इतिहासात भागवत धर्मी संतांचं कार्य फार मोलाचं आहे. आज 800 वर्षानंतरही संतांची आणि त्यांच्या ग्रंथांची लोकप्रियता टिकून आहे, कारण त्यांच्या ग्रंथातली समाजोद्धाराची तळमळ, सहानुभूतीचा ओलावा, सामाजिक व्यवस्थेतली शल्य व्यक्त करणारी भाषा, मानवतेचा आविष्कार आणि सामाजिक विषमतेचा निषेध नोंदवणारा त्यांच्या लेखनाचा घाट. भगवत म्हणजे ईश्वर, भागवत धर्म म्हणजे भगवंतानं सांगितलेला धर्म. भागवत धर्मात भक्तीला अग्रस्थान आहे, म्हणूनच इथे ज्ञाना इतकंच भक्तीलाही श्रेष्ठत्व आहे. वारकरी पंथ भागवत धर्माचं पालन करणार आहे. विज्ञानपूर्व काळात लोकजीवनावर धर्माचा फार मोठा प्रभाव होता. धर्म सामाजिक लौकिक जीवनाचा केंद्रबिंदू होता. हा धर्म म्हणजे नक्की काय याचं उत्तर शोधताना जो धारण केला जातो तो धर्म होय, ज्यात वस्तूचं वस्तूपण बदलत्या स्वरूपातही मूलतत्वापासून दूर जात नाही, तो तिचा स्वभाव हाच तिचा धर्म होय. वारकरी संप्रदाय म्हणजेच भागवत धर्मात अहिंसा, भूतदया, सत्यवचन, परोपकार अशा नैतिक मूल्यांना महत्त्व आहे. परमेश्वर प्राप्तीचा हा अत्यंत सुलभ आणि आचरायला सहज असा भक्तिमार्ग आहे. उत्तर भारतात साधारणपणे शके 1049ला संत रामानुजांनी भक्तिमार्गाचा पाया रोवला. पुढे इसवी सन 1228 पर्यंत संत विष्णुस्वामी, संत माधवाचार्य आणि संत निंबादित्य या संतांनी भक्तिमार्गाचा विस्तार केला.
त्यानंतर 100 वर्षांनी महाराष्ट्रात भक्तिमार्गाचा प्रवेश झाला. वैदिक धर्माचा कडकपणा अनुभवल्यानंतरची प्रतिक्रिया म्हणून महाराष्ट्रात भक्तिमार्गाची रुजवात झाली. 12व्या शतकात सामाजिकदृष्ट्या वर्णव्यवस्थेची पकड घट्ट झालेली होती. त्यामुळे वरच्या वर्णाबद्दल मत्सरभाव तर खालच्या वर्णाबद्दल तुच्छता निर्माण झालेली होती. ब्राह्मण वर्णात जन्म आणि संन्यासाश्रमाशिवाय मोक्षप्राप्तीचा अधिकार नाही असा समज निर्माण झालेला होता. तेव्हा कोणत्याही जातीच्या माणसाला मोक्षप्राप्तीच्या ध्येयाचा मार्ग खुला असावा असं वाटणं स्वाभाविक होतं. त्याच काळात महानुभव आणि लिंगायत अशा संप्रदायांचा उगम मोक्षाच्या आकांक्षेतूनच झाला. धर्मपालन हा अंतःकरण शुद्धीचा एक भाग आहे, पण तेवढाच भाग मोक्षासाठी पुरेसा नाही, तर त्यासाठी आचरणाची जोड देण्याची गरज होती. पण ती ताकद तत्कालीन समाजात नव्हती. अशावेळी ज्ञानदेवांनी लोकांना आचरणास सुलभ आणि सहज मार्ग निर्माण केला, तो म्हणजे भागवत धर्म, अर्थात वारकरी पंथ. संत ज्ञानदेवांनी भागवत धर्माला अध्यात्मनिष्ठ मानवतावादी तत्वज्ञानाचं अधिष्ठान दिलं. म्हणूनच ते वारकरी संप्रदायाचे आद्य प्रवर्तक ठरतात. संत नामदेवांनी भक्तीतली उत्कटता, आर्तता प्रगट केली, तर संत एकनाथांनी आचारधर्म आणि अभेद भक्ती यांची कौशल्यानं सांधेजोड केली. सदाचार आणि नीतिमत्तेचा उपदेश संत तुकाराम महाराजांनी केला, तर धार्मिक आणि राजकीय ध्येयवादाचा समन्वय संत रामदासांनी साधला. त्यामुळेच समाज जीवनावर संत चळवळीच्या प्रेरणा दृढमूल झाल्या. अशा या वारकरी पंथाचे पाईक असणारे संत श्रेष्ठ ज्ञानदेव म्हणजे संतांचे संत. या ज्ञानदेवांचं आयुष्यही मोठं विलक्षण होतं. ज्ञानदेवांचे वडील विठ्ठलपंत वेद, काव्य, व्याकरणात पारंगत होते आणि वृत्तीनं विरक्त. तीर्थाटनाच्या निमित्तानं उत्तर भारतातली अनेक तीर्थक्षेत्र फिरून ते आळंदीला आले. तिथेच त्यांची भेट सिद्धेश्वराच्या मंदिरात सिद्धोपंत कुलकर्णी यांच्याशी झाली. विठ्ठलपंतांच्या व्यक्तिमत्वाने प्रभावित होऊन सिद्धोपंतांनी स्वतःची कन्या रुक्मिणी हिचा विवाह विठ्ठलपंतांबरोबर लावून दिला. पण गृहस्थाश्रमात विठ्ठलपंतांचं मन रमलं नाही. त्यांनी काशी क्षेत्री जाऊन संन्यासाश्रम स्वीकारला. मात्र नंतर पुन्हा गुरूंच्या आज्ञेनुसार त्यांना गृहस्थाश्रम स्वीकारावा लागला.
गृहस्थाश्रमात परतल्यानंतर 12 वर्षांनी म्हणजे इसवी सन 1273ला निवृत्तीनाथ, इसवी सन 1275ला ज्ञानदेव, इसवी सन 1277मध्ये सोपानदेव आणि इसवी सन 1279ला मुक्ताबाई या चौघा अपत्यांचा जन्म झाला. चारही भावंडांची बुद्धिमत्ता अलौकिक होती. विठ्ठलपंत स्वतः वेदविद्या संपन्न असल्यानं त्यांनी चारही मुलांवर वेदविद्येचे जाणीवपूर्वक उत्तम संस्कार केले होते. गुरु आज्ञेनुसार विठ्ठलपंतांचा संसार सुरू होता, तरी आळंदीतील ब्रह्मवृंदानं मात्र या कुटुंबाला वाळीत टाकलं. लोकनिंदा, उपहास, चेष्टा अशा अग्निदिव्यातून या कुटुंबाला जावं लागलं. आपली मुलं मुंजीला योग्य झाली तेव्हा त्यांची मुंज व्हावी आणि ब्रह्मवृंदात त्यांना स्थान मिळावं म्हणून विठ्ठलपंतांनी प्रयत्न सुरू केले. मात्र त्यांना यश आलं नाही. ज्येष्ठ पुत्र निवृत्तीनाथ वयानं लहान असले तरी ज्ञानी विचारवंत झालेले होते. उपनयनाची आपल्याला आवश्यकता नाही असं ते वडिलांना सांगू लागले. त्र्यंबकेश्वरला कठोर तपश्चरणाची योजना आखून हे कुटुंब ब्रह्मगिरी पर्वताला प्रदक्षिणा घालण्यास गेलं असता अरण्यात या कुटुंबावर वाघ धावून आला. तेव्हा निवृत्तीनाथ जवळच्या गुहेत शिरले. तिथेच त्यांची भेट गहिनीनाथांबरोबर झाली. त्यांनी निवृत्तीनाथांचा ज्ञानाधिकार ओळखून त्यांना शांकरी विद्येचा, अद्वैताचा उपदेश केला. शिवाय त्यांना प्राप्त झालेलं ज्ञान त्यांनी आपल्या बंधूंना द्यावं अशीही गहिनीनाथांनी संत निवृत्तीनाथास आज्ञा दिली. पुढे आळंदीला परतल्यानंतर विठ्ठलपंत आणि रुक्मिणी यांनी देहांत प्रायश्चित्त घेण्यासाठी घराचा आणि मुलांचा त्याग केला. ही पोरकी झालेली सगळी भावंड त्यानंतर पैठणला आली. संत निवृत्तीनाथांना आणि संत सोपानदेवांना शुद्धीपत्राची गरज वाटत नव्हती. मात्र संत ज्ञानेश्वरांना धर्मशास्त्राविरुद्ध आचरण करू नये असं वाटत होतं. ज्यांची वैचारिक बैठक व्यापक आहे त्यांनी आपल्या शुद्ध वर्तनानं जनसामान्यांना आदर्श घालून द्यावा अशी संत ज्ञानदेवांची भूमिका होती. त्यामुळे ज्ञानदेवांची ही भूमिका ज्ञानेश्वरीतही मार्गाधारे वर्तावे अशीच दिसते. पैठणला ज्ञानेश्वरांनी रेड्यामुखी वेद वदवून सर्व भूतांतरात्मा परमात्मा याची प्रचिती दाखवली. संत ज्ञानेश्वरकृत अनेक चमत्कार सर्वांच्या परिचयाचे आहेत. त्यामुळे या भावंडांचा हा काळ अतिशय विलक्षण घटनांनी भारलेला होता. आता या सगळ्या भावंडांची कीर्ती सर्वदूर पसरून लोकांना त्यांच्याविषयी विलक्षण प्रेम आणि आस्था वाटू लागली.
पैठणलाच ज्ञानदेवांनी आपल्या भावी कार्याची मुहूर्तमेढ रोवली. यात्रेच्या काळात लोकपरिस्थितीचं सूक्ष्म निरीक्षण आणि वेदांत धर्मशास्त्राचा गाढा अभ्यास संत निवृत्ती आणि संत ज्ञानदेवांनी केला. त्याचाच परिपाक म्हणजे ग्रंथराज ज्ञानेश्वरी. संत नामदेव गाथेतील वर्णनानुसार श्रीमद भगवद्गीता म्हणजेच गीता संबोधिनी हा ग्रंथ संत ज्ञानदेवांजवळ सदैव असे. नदीवर स्नान, देवांचं दर्शन, वेदांत व्याख्यान, पुराण, हरिकीर्तनाच्या नित्यकर्मात संत ज्ञानदेवांचा पैठणमधला काळ चालला होता. संत ज्ञानदेवांनी पैठण सोडल्यानंतर लोकोद्धाराचं खरं अवतार कार्य सुरू केलं. गावोगावी पुराण कीर्तनाच्या माध्यमातून त्यांनी आपला उपदेश लोकांच्या कानी घालून लोकजागृतीच्या नव्या युगाचं निशाण उभारलं. तसंच संत चांगदेवांनाही चांगदेव पासष्टी हे 65 ओव्यांचं बोधामृत पाजलं. यात आत्म्याच्या दृष्टीनं आपण दोघे एकच आहोत, त्यामुळे द्वैत दृष्टीची भेट घेण्यास कारण नाही असं सांगितलं. या ओव्यात अमृतानुभव संक्षेपानं आलेला आहे. ही भावंड प्रवरा नदीकाठच्या नेवासे गावी आली. तिथल्याच वास्तव्यात संत ज्ञानदेवांनी शके 1212 अर्थात इसवी सन 1290 मध्ये भावार्थदीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला. ज्ञानेश्वरी हा ग्रंथ गीतेवरील टीका आहे. गीतेची निवड करण्यामागे संत ज्ञानदेवांचा विशिष्ट हेतू होता. वेदांचं सार, उपनिषदांचा मतितार्थ गीतेत आहे. कर्म, ज्ञान, भक्ती आणि योग याद्वारे आत्मसाक्षात्कारापर्यंत पोचण्याचा मार्ग गीतेत आहे. परंपरा न मोडता आणि प्रस्थापित समाजावर आघात न करता या समाजव्यवस्थेला वेगळं परिमाण प्राप्त करून देणं आणि एकाच आचारविचारानं लोकांची अंतःकरण तयार करणं हा ज्ञानेश्वरी लेखनामागील संत ज्ञानदेवांचा विचार होता. ज्ञानेश्वरी ही गीतेची टीका असली तरी तिचं वैभव स्वतंत्रपणे श्रेष्ठ आहे. लोकोद्धार हा प्रधान हेतू या लेखनामागे आहे. मोक्षप्राप्ती करून देणारं वेदांत तत्वज्ञान सर्व वर्णाच्या माणसांना प्राप्त करून देण्यासाठी महाराष्ट्रातील सर्वांना समजणाऱ्या मराठी भाषेत ज्ञानदेवांनी ज्ञानेश्वरी लिहिली. मोक्षप्राप्तीचं खरं ज्ञान प्राप्त करून देणं ही त्या काळाची खरी गरज होती. संस्कृत जाणणाऱ्यांचं प्रमाण अल्प होतं, म्हणून लोकभाषा मराठीत हे ज्ञान करून दिलं. तर महाराष्ट्रातील समाजाला या भाषेविषयी सुद्धा अभिमान निर्माण होईल हा ज्ञानदेवांचा अंतस्थ हेतू ज्ञानेश्वरीतील काही ओळींमधून दिसतो.
माझा मराठाची बोल कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन. संत ज्ञानदेवांना तत्कालीन समाजातल्या धार्मिक जीवनात एक महत्त्वाचा अभाव जाणवला होता. तीर्थ, व्रत, नियम, जपजाप्य ही कर्म भावनारहित अंतःकरणानं केली जात होती. त्यामुळे या कर्मांचा कर्म करणाऱ्यांच्या अंतःकरणावर कोणताच संस्कार होत नव्हता. अशी कर्म निव्वळ दैनंदिन कवायत झाली होती. हे ज्ञानदेवांच्या लक्षात आल्यावर कर्म करण्या इतकंच महत्त्व कर्म विशिष्ट भावनेनं करण्यात आहे हे समजावून सांगताना तीर्थ व्रत नेम भावे विण सिद्धी वायांची उपाधी करिसी जना, भावबळे आकळे येरवी नाकळे करतळी आवळे तैसा हरी, वेदशास्त्र प्रमाण श्रुतींचे वचन एक नारायण सार जप, जप तप कर्म हरिविण धर्म वाऊगाचे श्रम व्यर्थ जाय. ज्ञानदेवांनी हरिपाठात भक्तीचं महात्म्यही ठाई ठाई व्यक्त केलंय. न सोडी रे भावो टाकी रे संदेहो, रामकृष्णी टाहो नित्य फोडी. ज्ञानदेवांचा भाव हा भक्ती या अर्थानं आहे. भावे विण भक्ती, भक्ती विण मुक्ती, बळे विण शक्ती बोलू नये. कैसे नि दैवत प्रसन्न त्वरित, उगा राहे निवांत क्षीण सिवाया. ह्या ओव्यांमधून ज्ञानदेव सांगतायत, कोणतंही कर्म करणाऱ्याच्या ठाई भावाचा अभाव असेल तर ते कर्म निर्फल होतं. तसंच ज्ञानविरहित कर्मही संत ज्ञानदेवांना मान्य नाही, कारण अशा कर्माची फलनिश्चिती होत नाही. म्हणून ते म्हणतात, 14 विद्या जरी पूर्ण अभ्यासिले, व्यर्थची जाहले ज्ञाने विण. ज्ञानाची महती ज्ञानदेवांच्या लेखनात दिसते. ती महती जनतेच्या मनावर ठसवण्याचा ते प्रयत्न करतात. ज्ञाननिष्ठा हे संत ज्ञानदेवांचं वैशिष्ट्य होतं. लोकजागृतीची पहिली पायरी म्हणजे ध्येयनिष्ठ संघटित समुदाय तयार करणं. तसा समुदाय पंढरीत होता. नवा समुदाय उभा करण्याऐवजी असलेला समुदाय सज्ञान आणि संघटित करणं ज्ञानदेवांना योग्य वाटलं असावं. नाथपंथी ज्ञानदेव विठ्ठल भक्तीच्या प्रसाराचे प्रवर्तक बनले. संत ज्ञानदेव पंढरपूर आणि आजूबाजूच्या अनेक संतांच्या भेटीसाठी पंढरपूरला गेले. यात प्रामुख्यानं नामदेवांचा समावेश होता. विठ्ठल भक्तीत नामदेव श्रेष्ठ भक्त होते. एक ज्ञानाचे देव ज्ञानदेव, तर एक नामाचे देव नामदेव.
पंढरपूरचं मंदिर, विठ्ठलाच्या मूर्तीविषयी लोकांच्या मनात असणाऱ्या निष्ठेचा आपल्या कार्यासाठी उपयोग करून घेण्याचं धोरण ज्ञानदेवांचं असावं. पंढरीतल्या विठ्ठल भक्तांच्या मेळाव्यास त्यांनी ज्ञानेश्वरीची तात्विक बैठक दिली. नाथपंथ शैव असला तरी विष्णूवर बहिष्कार घालणारा नाही, तो अद्वैत मानणारा आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील भागवत धर्माच्या संघटनेला स्थैर्य आलं. वारकरी पंथात गुरुपदेशाला खूप महत्त्व आहे. मोक्षाच्या वाटचालीत गुरुपदेशाची महती मोठी दिसते. गुरुकृपेमुळेच आपलाही उद्धार झालाय असं संत ज्ञानदेव सांगतात. श्री गुरु सारिखा सता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, आता उद्धरलो गुरुकृपे. वारकरी पंथाची उपासना पद्धती सुद्धा सोपी आहे. विठ्ठलाच्या प्रतिमेची पूजा, नामस्मरण, नामसंकीर्तन या मुख्य गोष्टी. वैदिक मंत्रांचा अट्टहास नाही की उपाध्यायाची गरज नाही. अशी सहज सोपी पद्धती सगळ्यांनाच अनुसरायला सोपी असते. अशा सोप्या पद्धतीनंही माणसाच्या मनावर सुसंस्कार होऊन त्याची आध्यात्मिक उन्नती होते. वारकरी कपाळावर चंदनाच्या गंधाचा टिळा लावतो, गळ्यात तुळशीची माळा धारण करतो, त्या माळेद्वारेच गुरूंनी दिलेल्या मंत्राचा जप करतो. एकादशीचं व्रत आणि शाकाहारी भोजन असं त्याचं शुद्ध आचरण असतं. प्रापंचिकालाही परमार्थातून आत्मोन्नती साधणं सोपं आहे अशी ज्ञानदेवांनी वारंवार ग्वाही दिली आहे. ज्ञानदेव सांगतात, परमार्थप्राप्तीसाठी नेहमीचा व्यवसाय सोडू नका, घरापासून दूर तीर्थक्षेत्राला जाऊ नका, नाना साधनांच्या उपाधीत गुंतू नका असं सांगून ते धर्माच्या आंतरिक स्वरूपाकडे लक्ष वेधतात. कोणताही टोकाचा मार्ग न स्वीकारता ज्ञान आणि कर्म, भक्ती आणि योग यांच्या समन्वयातून मध्यम मार्गावर ते लोकांना घेऊन जातात. समाज प्रबोधनाचं कार्य करीत करीत आळंदी क्षेत्री परतल्यावर इसवी सन 1296 मध्ये ज्ञानदेवांनी संजीवन समाधी घेतली. वारकरी पंथाचं सर्वश्रेष्ठ ध्येय ज्ञानदेवांनी पसायदानातून व्यक्त केलं. देव आणि भक्त यांच्यातील अभिन्नता त्यांनी जाणली. तसंच विठ्ठलाच्या मूर्तीवर प्रेम करणारे संत ज्ञानदेव त्याच्या निर्गुण स्वरूपाचीही उपासना करणारे होते. म्हणून ते म्हणतात, हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपण जाहला.
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे. तोषोनि मज द्यावे पसायदान जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. दुरितांचे तिमिर जावो, विश्वस्वधर्म सूरे पाहो. जो जे वांछील तो ते लाहो प्राणिजात. वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांची मांदियाळी. अनवर्त भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणींचे गाव. बोलते जे अर्णव पीयुषांचे. चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन. ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. किंबहुना सर्वसुखी पूर्ण होनी तिहि लोकी. भजिजो आदिपुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये. दृष्टादृष्ट विजये होवावे जी. येथ म्हणे श्री विश्वेश्वराओ, हा होईल दान पसाओ. येणे वरे ज्ञानदेवो, सुखिया झाला, सुखिया झाला, सुखिया झाला.